नमस्कार. आज आपण पीठ भरून केलेली जी मिरची आहे तर तिचा एक अतिशय आगळा वेगळा आणि अनोख्या चवीचा असा एक पदार्थ आपण पाहणार आहोत. पीठ भरून केलेली मिरची तर ही खूप प्रसिद्ध आहे, खानदेशातली ही रेसिपी आहे. परंतु यात मी तीन वेगळे असे जे साहित्य वापरलेले आहे त्यामुळे खरोखरच त्याची चव अतिशय सुंदर अशी होते, अगदी अनोखी अशी तिची चव आहे. तर आपण ही नक्की ट्राय कराल. ही मिरची तर आपण नेहमी करतो, पण ह्या चवीची किंवा ह्या पद्धतीनुसार आपण करून पाहिले तर आपल्याला पण नक्की आवडेल. तर अशा जाड ह्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्याला एक चीर देऊन त्यातल्या आतल्या बिया आणि रेषा काढून घेतलेल्या आहे आणि त्याला आतून थोडंसं मीठ लावून घेतलं आहे, त्यामुळे त्या सालाची चवसुद्धा अतिशय चांगली लागते. या ठिकाणी आवश्यक तेवढे आपण बेसन घेतलेले आहे आणि त्यामध्ये ओवा आणि जिरं घालून घेतलेलं आहे. त्याचसोबत आपण या ठिकाणी हिंगसुद्धा टाकलेलं आहे आणि जे मसाल्याचे पदार्थ आहे बेसिक असे हळद, तिखट आणि धनेपूड हे सुद्धा आपण या ठिकाणी टाकून घेतलेले आहे. त्याचसोबत आपण आता लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेणार आहोत. आणि हे जे बेसन आहे ते आपण भाजलेलं नाही आहे तरीसुद्धा त्याची चव अगदी सुंदर लागते, कच्चेपणा त्यात अजिबात वाटत नाही. तर आपण या ठिकाणी तेल घालून घेतलेलं आहे आणि त्याचसोबत चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे. आणि अगदी महत्त्वाचा एक जो पदार्थ मी तुम्हाला सांगितला आहे, तीन पदार्थ घातले त्यातला हा एक आहे. जाडी भरडी अशी सोप आपण थोडीशी कुटून घ्यायची आहे आणि ती एक चमचा त्यात घालून घ्यायची आहे आणि कोथिंबीरसुद्धा या ठिकाणी आपण कापून घालत आहोत. आणि दुसरा जो पदार्थ आहे तर तो शेंगदाण्याचा कूट आहे. तर शेंगदाणे थोडेसे भाजून बारीक केलेला ज्याची शेंगदाण्याची पावडर आहे तर ही सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि सगळं मिक्सचर जे आहे ते आपण आता हाताने छान असं एकजीव करणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता की थोडासा गोळ्याचा तयार होत होता. आणि जो तिसरा पदार्थ आहे चवीसाठी मी तुम्हाला म्हटलं होतं तर तो आहे ताक किंवा थोडंसं आपण दहीसुद्धा या ठिकाणी वापरू शकतो. तर हे ताक टाकलेलं आहे आणि आता आवश्यक त्यानुसार अगदी कमी प्रमाणात आपल्याला यात पाणी घालायचं आहे. थोडासा कडक असा हा गोळा आपल्याला भिजवायचा आहे. तर आता हे पीठ आपलं भिजून तयार आहे. या तर आपण जे मिरची तयार केलेल्या होत्या मीठ लावून, म्हणजे आपण त्याचं पोट फाडलेलं होतं तर त्या पोटामध्ये आपण छान असं हे स्टफिंग आता भरून द्यायचं आहे आणि छान दाबून दाबून सगळीकडे भरायचं आहे आणि थोडंसं जास्तच भरायचं आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या आता या ठिकाणी भरून घेणार आहोत.
आपण एका पॅनमध्ये तेल घेणार आहोत आणि ह्या ज्या मिरच्या आहेत तर आपल्याला त्या शॅलो फ्राय यामध्ये करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडी जास्त मेहनत आपल्याला लागते, कारण अगदी एकेका मिनिटांनी ते अलटवत पलटवत आपल्याला ही मिरची करावं लागते. म्हणजे तीन चार साईड त्याचे जे आहेत तर हे छान आपल्याला सगळ्या अशा क्रिस्पी करून घ्यायचे आहे. अगदी मंद आचेवर आपल्याला हे करायचं आहे, नाहीतर आपली मिरची पटकन जळून जाईल आणि आतून हे जे बेसन आहे तर हे कच्चंच राहील. आपण आता हे बेसन कच्चं वापरलेलं आहे, त्यात आपण ते भाजलेलं नाही आहे, तरीसुद्धा हे असं अजिबात त्याचं जाणवत नाही की हे आपण कच्चं बेसन टाकलेलं आहे. आणि खूप सुंदर अशा चवीची आणि चार पाच दिवस टिकणारा असा हा पदार्थ आहे, तर आपण करू शकतो आणि sidedish म्हणून सुद्धा याचा आपण वापर करू शकतो. आपण आता पाहू शकता की छान अशी एक बाजू त्याची भाजली गेलेली आहे. तर आपण तीन चार बाजूनी त्याला थोडंसं परतवत जायचं आहे. थोडीशी मेहनत आहे पण पदार्थ अगदी अतिशय उत्तम असा तयार होतो आणि तीन चार दिवस हा टिकतो. तर आपण नक्की घरी ट्राय करा आणि माझी अशी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.